नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता के मार्टजवळ कर्नाटक बस व ट्रॅक्टरचा अपघात होऊन बस तब्बल तीस फूट खड्ड्यात जाऊन पडल्याने प्रवाशांचे दैव बलवत्तर म्हणून कोणतीही हानी झाली नाही. जखमींना मिरजच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. कर्नाटक महामंडळाची के तेवीस एफ दहा शून्य पाच ही बस म्हैसाळहून कागवाडच्या दिशेने जात होती. यावेळी कागवाडहून म्हैसाळकडे ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर क्रमांक M H ten D N पंच्याण्णव सत्तावन्न दोन मोकळ्या ट्रॉलीसह येत होता. कर्नाटक बसने ट्रॅक्टरच्या मोकळ्या ट्रॉलीला धडक दिल्याने बसचे नियंत्रण सुटल्याने बस जाऊन खड्ड्यात पडली. बसमध्ये चाळीस प्रवासी प्रवास करत असताना प्रवाशांचा काळ आला होता, पण वेळ आली नसल्याने सर्व प्रवासी मात्र सुखरूप आहेत. घटनास्थळी वाहतूक पोलीस तातडीने दाखल झाले होते.